आपल्या प्राचीन संस्कृती परंपरेमध्ये साडेतीन मुहूर्त अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त आहे. वैशाख महिना हा अत्यंत उष्ण महिना असा मानला जातोय. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या निमित्ताने मातीचे माठ किंवा रांजण दान करावे अशी आख्यायिका आहे. मातीच्या माठातील पाणी आरोग्यासाठी उत्तम असते. तसेच फळांचा राजा आंबा प्रामुख्याने अक्षय तृतीयापासून खाण्यास सुरुवात होते अशी आख्यायिका आहे. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी आंब्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त आहे. याच आंब्याला खरेदी करण्यासाठी आज सांगलीमधील बाजारामध्ये अनेक ग्राहकांनी गर्दी केलेली दिसून आली. आज बाजारामध्ये हापूस आंबा चारशे रुपये ते सहाशे रुपयेपर्यंत एक डझन विक्रीला आलेला होता, तर पेटी दोन हजार रुपयेच्या आसपास विकण्यात आलेली आहे. देवगड, रत्नागिरी हापूस अनेक आंब्याची मागणी आज वाढलेली दिसली. मागणी वाढलेली असल्यामुळे आणि अक्षय तृतीयाला बाजारपेठेमध्ये अनेक विविध प्रकारचे आंबे हे पाहायला मिळाले. आज व्यापार चांगला झाल्यामुळे व्यापारीही समाधानी होते.
रेट आपल्याकडं दहा घ्या, अकरा घ्या, बारा घ्या, चौदा घ्या, एकच रेट आपल्याकडं. रेट कशाचा वाढवलं नाही आपण. सगळ्याच रेट एकच आहे. तुम्हाला काय कुठलं लवकर झाला कर्नाटक मागायचं नाही आपल्याला आणि ते आपण आणत पण नाही. हा खाल्लं सांगायचं आता रोज आपले आज जाऊन उद्या कुठे जायचं नाही मला. तेरा नाही बारा नाही मला.
मध्यम आहे.
मध्यम आहे. गिराईक कसं आहे आता?
गिऱ्हाईक शांतच आहे एकदम, म्हणजे जोरात नाही. गेल्या वर्षी जोरात होता.
बरं, तुमचं नाव?
शिवाजी सरगर.
किती वर्षापासून बिझनेस करताय?
अठ्ठावीस वर्ष झाली.
अठ्ठावीस वर्ष. अठ्ठावीस वर्षामध्ये हा धंदा वाढलाय की कमी झाला आता?
हा, म्हणजे आहे तसंच आहे, तसं काय वाढलेलं नाही. नावानं म- माणूस वाढतोच ना विकायला, असं आहे. धंदा तेवढाच राहतो.
हरिश्चंद्र पोखरे खास आंबा घेण्यासाठी यांच्याकडे आलेलो आहे.
हं.
ते गेले पंधरा वीस वर्षापासून ते फळ विक्रेते आहेत. चांगला यांच्याकडे फळ फळांचा माल मिळतो. आंबा तसेच डाळिंब, सफरचंद, चिकू, पेरू वगैरे. आणि आंबा हा सीजनेबल अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर भरपूर विक्री होत असल्यामुळे आंब्याची चव घेण्यासाठी बरेचसे लोक इथं खरेदीला येतात आणि मी आंबा घेण्यासाठी आलेलो आहे.
मागच्या वर्षीच्या दरात आणि आत्ताच्या दरामध्ये काही फरक आहे?
फरक असा काही जाणवत नाही.
मोठा लहान थोडा फरक.
थोडं कॉम्पिटिशन आहे, परंतु आंब्यामध्ये लहान माल, मोठा माल, मोठं फळ, लहान फळ यामध्ये फरक आणि तफावत त्यामध्ये दराची कमी जास्तपणा असतो.